Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण तुमचं similarity हे चॅप्टर स्टार्ट केलेलं आहे आणि ह्या similarity चॅप्टरमधले आपलं जो फर्स्ट कन्सेप्ट आहे, I think तुमची सगळ्यांची ही फर्स्ट कन्सेप्ट जी आहे ती क्लिअर झाली असेल की काय मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, ratio of areas of two triangles. काय सांगितलं होतं? Ratio of areas of two triangle is equal to काय सांगितलं होतं? Ratio of product of their height and corresponding bases. हा, हेच आपण हे आपलं क्लिअर झालेलं आहे पहिल्या व्हिडिओमध्ये. Ratios of areas of two triangle is equal to ratio of product of their bases and corresponding their heights. आता आपल्याला शिकायचे आहे या दोन प्रॉपर्टीज. या दोन प्रॉपर्टीज आपल्या क्लिअर झाल्या की मग आपण बघणार आहोत आपला प्रॅक्टिस सेट 1.1. आता ह्या प्रॉपर्टीज नक्की काय आहे समजून घेऊया. ओके, समजा जो दोन ट्रायंगल आहे, ह्या दोन ट्रायंगलला बेस आणि हाईट ह्या वेगवेगळ्या आहेत, त्यावेळेस आपण हा फॉर्म्युला वापरणार आहोत. पण कधी कधी काय होणार आहे, कधी कधी एखादा जो ट्रायंगल आहे ह्या दोन्ही ट्रायंगलच्या हाईट सेम असणार आहे, कधी कधी ह्या हाईट सेम असणार आहे, कधी कधी हे दोन ट्रायंगल आपण घेतलं, ह्या दोन ट्रायंगलच्या ही जी बेस आहे, ही सेम असणार आहे, ही सेम असणार आहे. मग अशा केसमध्ये काय करायचं? कधी कधी दोघांचं काहीच सेम नाहीये, बेसही सेम नाही, हाईटही सेम नाही, कधी कधी हाईट आणि बेस दोघंही सेम आहे. अशा कंडिशनमध्ये काय करायचं, त्याच कंडिशन आपल्याला समजून घ्यायचं आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्या ह्या दोन प्रॉपर्टीज पण इथे क्लिअर होणार आहे. आणि जेणेकरून ह्या सगळ्या प्रॉपर्टीज क्लिअर केल्यानंतर प्रॅक्टिस सेट 1.1 वरती त्याच्याशी रिलेटेड तसा कुठलाही प्रश्न आला तरी तुम्हाला पेपरमध्ये सोडवता येणार आहे. So student, let's move to the next property. तीन कंडिशन आहे. आता पहिली जी कंडिशन आहे ती पहिली कंडिशन ऑलरेडी मी तुम्हाला शिकवली, A1 upon A2 means the ratio of area of triangle is equal to the ratio of their product of bases, product of their bases and corresponding height. हे तर मी शिकवलेलं आहे. हे कधी वापरणार, हा फॉर्म्युला कधी वापरणार आहे लक्षात ठेवा. हा फॉर्म्युला त्यावेळेस वापरायचं ज्यावेळेस दोघांचाही बेस वेगळा असेल आणि दोघांचीही जी हाईट आहे ती हाईट पण काय असणार आहे, वेगळी असणार आहे, त्यावेळेस आपण हा फॉर्म्युला यूज करणार आहोत. When base and height are different. हे लिहून घ्या, हे खूप इम्पॉर्टंट सांगते आहे. एवढं जर तुम्हाला आत्ताच हे जे शिकवते एवढं समजलं ना, 1.1 मधलं काहीच अडचण येणार नाही. When base and height are different, हे बेस आणि हाईट दोघाही त्रिकोणाच्या काय असेल, वेगळं असेल आणि त्यांच्या एरियाचा रेशो जर तुम्हाला काढायचा असेल तर त्या केसमध्ये काय करायचं आहे तुम्हाला, अशा पद्धतीने हा फॉर्म्युला इथे वापरायचा आहे. आता इथे आपल्या तीन कंडिशन तयार होत आहेत. किती कंडिशन होणार आहेत तयार? 3 कंडिशन. कुठल्या कंडिशन छानपैकी चला समजून घेऊया.
कुठल्या तीन कंडिशन इथे तयार होत आहेत. स्टुडंट, ह्या तीन कंडिशन काय आहे समजून घ्यायचं आहे. आता कधी कधी काही जे ट्रायंगल्स आहेत त्या ट्रायंगल्सचा काय असणार आहे, हाईट सेम असणार आहे. समजा हे दोन ट्रायंगल आहे, हे दोन ट्रायंगल आहे ए बी सी, ही पी क्यू आर, हा ट्रायंगल आहे. या दोघांची हाईट काय आहे, सेम आहे. या दोघांची हाईट काय आहे, सेम आहे. सो स्टुडंट, या तीन कंडिशन काय आहे बघा. आता काय समजा हे दोन ट्रायंगल आहे त्याच्यामध्ये हाईट सेम आहे. मग आता समजा हाईट सेम आहे, दोघांची जर हाईट सेम आहे, मग हा फॉर्म्युला आपला कसा चेंज होईल रे? या फॉर्म्युल्यामध्ये काय आहे, B1 into H1 आणि B2 into H2. पण इथे हाईट सेम सेम आहे, हाईट सेम सेम आहे म्हणून हाईट हाईट कॅन्सल झालं. मग आपला फॉर्म्युला काय तयार झाला, A1, that is the ratio of area of two triangle is equal to ratio of their bases. Ratio of their bases म्हणजे त्यांचे जे बेसिस आहे त्यांच्या रेशो बरोबर त्या एरिया ऑफ ट्रायंगल, म्हणजे ते दोन्ही ट्रायंगल आहे त्या दोन्ही ट्रायंगलच्या एरियाचा जो रेशो आहे तो त्यांच्या बेसेस बरोबर येणार आहे. कोणाबरोबर येणार आहे, बेसेस बरोबर. ज्यावेळेस height, when height is same, when height is same, दोन्ही ट्रायंगलची जर हाईट सेम असेल त्यावेळेस तुमचा फॉर्म्युला काय तयार होईल, A1 upon A2 is equal to B1 upon B2. म्हणजे ज्या हाईट सेम असेल तर तो बेसच्या प्रपोर्शनमध्ये असतो, तो जो एरियाचा रेशो काय असतो बेसच्या प्रपोर्शनमध्ये असेल. आता समजा दोन ट्रायंगल आहे, हे दोन ट्रायंगल आहेत, या दोन ट्रायंगलची काय आहे, बेस सेम आहे. काय आहे त्यांचे बेस, दोन्ही ट्रायंगलचे काय आहे इथे सेम आहे. हे ट्रायंगल आहे, यांचे काय आहे बेस काय आहे सेम आहे. मग ह्या केसमध्ये काय होणार आहे, when base are same, when base are same, दोघांचे बेस काय आहे तुमचे सेम सेम आहे. मग त्यांचा एरियाचा रेशो कसा येणार आहे, तुमचा एरियाचा ratio B1 B2 into H1 H2. मग आता बेस समान आहे म्हणून बी बी कॅन्सल होतील, म्हणजे फॉर्म्युला काय तयार होईल आपला, A1 upon A2 is equal to H1 upon H2, H1 upon H2. When the bases of two triangles are same, then the area, the ratio of these two area is equal to the ratio of their heights. म्हणजे त्यावेळेस त्यांच्या हाईटच्या प्रपोर्शनमध्ये काय असणार आहे, त्यांच्या एरिया, ते जे ट्रायंगल आहे त्या ट्रायंगलच्या एरियाचा रेशो असणार आहे. ज्यावेळेस साधी सोपी लक्षात ठेवायचं, व्हाईस वर्सा लक्षात ठेवायचं, जर तुमची हाईट सेम असेल तर रेशो काय असणार आहे, बेसच्या प्रपोर्शनमध्ये असणार आहे. ज्यावेळेस बेस सेम असणार आहे त्यावेळेस तुमचा जो रेशो आहे तो हाईटच्या प्रपोर्शनमध्ये असणार आहे. पण कधी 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 काय होत असतं बघा, कधी कधी काय होत असतं, दोघंही सेम आहे, दोघांचे एरिया पण सेम आहे, सॉरी दोघांची हाईट पण सेम आहे आणि दोघांचा बेस पण काय आहे इथे सेम आहे. अशा केसमध्ये काय करायचं, म्हणजे बघा हा ट्रायंगल आहे आणि हा दुसरा ट्रायंगल आहे.
हा ट्रायंगलची ही हाईट, ह्या ट्रायंगलची हाईट, ह्या ट्रायंगलचा हा बेस, ह्या ट्रायंगलचा हा बेस, हे याची ही हाईट, याची ही हाईट, पण ही हाईट पण सेम आहे. ही याची हाईट 8 आहे, ही याची हाईट 8 आहे, याचा जो बेस आहे याचा 12 आहे, याचा पण 12 आहे. मग अशा केसमध्ये काय करणार? मग त्यांच्या एरियाचा रेशो कसा काढणार? A1 upon A2 is equal to कसं करणार तुम्ही? इथे 8 इंटू 12 आणि इथे 8 इंटू 12, दोघं दोघं काय झाले? 12 1 जा 12 1 जा 12, 8 1 जा 8 1 जा 8, कॅन्सल कॅन्सल झालं. मग काय झिरो लिहिणार का तुम्ही? नाही, इथे 1 1 आलेला आहे. मग त्यांचा जो रेशो असतो तो काय असतो? इथे 1 असतो. त्यांचा रेशो 1:1 is equal to 1. अशा केसमध्ये when हे कधी? When base and height are same, when base and height are same. दोन ट्रायंगल आहे, त्यांचं बेस आणि हाईट काय आहे तुमचे? सेम आहे. अशा केसमध्ये त्यांच्या एरियाचा रेशो काय येत असतो? 1:1 is equal to 1. काय येत असतो? 1. या तीन केसेस तुम्ही सगळ्यांनी सगळ्यांनी नीट लक्षात ठेवायचे. चला समजून घ्या, परत एकदा मी तुम्हाला छानपैकी इथे समजावून सांगते. या तीन केसेसचा जर अभ्यास केला आपण तर 1.1 मध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारची इथे अडचण येणार नाहीये. पहिली केस काय आहे? ज्यावेळेस हाईट सेम असेल, हाईट सेम असेल तर तो काय असतो? तुमच्या बेसच्या प्रपोर्शनमध्ये. दुसरी केस, जर बेस सेम असेल तर तो काय असतो? तुमच्या हाईटच्या प्रपोर्शनमध्ये असतो. आणि तिसरी केस, ज्यावेळेस तुमचे बेस आणि हाईट दोघंही सेम असेल, बेस आणि हाईट तुमचे दोघंही सेम असेल तर त्यावेळेस काय होतं बघा, ह्या केसमध्ये आपला जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला इथे चेंज होतोय. बेस पण कॅन्सल होतोय आणि हाईट पण काय होते इथे? कॅन्सल होते. कॅन्सल झाल्यानंतर मग काय येईल तुमचा? 1:1. मग आपण याला असं पण, आता तिसरी केस बऱ्याच विद्यार्थ्यांना ह्या गोष्टी माहिती नसतात, 1:1 is equal to 1. मग आपण समजा असं लिहिलं a1 upon a2 is equal to 1. मग आता हा a2 आपण इकडे नेऊ शकतो, a2 हा इकडे नेऊ शकतो. Yes, a1 is equal to 1 into a2. म्हणजे काय होतं इथे? A1 is equal to a2. या केसमध्ये ज्यावेळेस बेस आणि हाईट सेम आहे, एक ट्रायंगल आहे, एक ट्रायंगल आहे, एक ट्रायंगल आहे आणि दुसरा ट्रायंगल आहे, याची हाईट पण सेम आहे, याचा बेस पण सेम आहे. अशा केसमध्ये दोन्हीही जे ट्रायंगल आहे त्यांचा एरिया पण सेम येत असतो. साधी गोष्ट आहे. दोघांचं सारखं, सगळं सारखंच आहे, त्याची बेस पण सारखी, त्याची हाईट पण सारखी, मग त्यांचा एरिया पण काय असणार आहे या केसमध्ये? सेम. म्हणजे तुम्ही तिसऱ्या कंडिशनमध्ये लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस बेस आणि हाईट सेम असते त्यावेळेस त्यांचा जो रेशो असतो तो 1:1 या प्रपोर्शनमध्ये असतो. And in that case their area is also equal. Area पण काय असतो त्यांचा? इक्वल असतो. क्लिअर सगळ्यांना? क्लिअर? Yes. आता हेच आपल्याला स्टेटमेंट म्हणजे तोंडी तोंडी लिहिता पण आलं पाहिजे, त्याच्यावरती एक्झाम्पल पण सॉल्व्ह करता आलंय. तुम्हाला तीनही केस सगळ्यांना सगळ्यांना अगदी अगदी छानपैकी क्लिअर झाला का? येस, मला सांगा बरं, सांगा बरं, तुम्हाला तीनही केस समजल्या का? पहिल्या केसमध्ये काय सांगितलं? पहिल्या केसमध्ये ज्यावेळेस हाईट सेम असेल तर त्याचा जो एरियाचं जो प्रपोर्शन आहे ते काय आहे? तुमच्या हाईट सेम असेल तर काय असतं? तुमच्या बेसच्या प्रपोर्शनमध्ये असते. दुसऱ्या केसमध्ये आपली बेस सेम आहे, बेस सेम आहे तर त्यांच्या एरियाचा रेशो काय असणार आहे? तुमच्या हाईटच्या प्रपोर्शनमध्ये, तुमच्या हाईटच्या प्रपोर्शनमध्ये. तिसऱ्या केसमध्ये सगळं सेम आहे, हाईट आणि बेस दोघंही सेम आहे, मग 1:1 रेशो असतो किंवा or A1 is equal to A2, त्यावेळेस त्या दोघांचा एरिया पण काय असतो इथे? सेम असतो. हे तीन कंडिशन महत्वाच्या 1.1च्या अगोदर तुम्हाला कळल्या की नाही जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा मला. पहिली कंडिशन, ज्यावेळेस हाईट सेम असेल तेव्हा बेसच्या प्रपोर्शनमध्ये, बेस सेम असेल तर हाईटच्या प्रपोर्शनमध्ये, हाईट आणि बेस दोघंही सेम असेल तर 1:1 असतो. आणि पहिली कंडिशन तर ऑलरेडी चौथी केस त्याची हाईटही सारखी नाही आणि त्याचा बेसही सारखा नाही, ज्याची हाईटही सारखी नाही आणि त्याचा बेसही सारखा नाही, ते आपण ऑलरेडी शिकलो B1 into H1 आणि B2 into H2. याच्यावरती आपण एक्झाम्पल पण बघितले आणि पहिल्या आपण व्हिडिओमध्ये सगळं क्लिअर पण केलं आहे. मग त्यावेळेस आपण दोघांच्या हाईट आणि बेसचा मल्टिप्लाय करतो पहिल्या ट्रायंगलच्या आणि दुसऱ्या आपण ट्रायंगलच्या बेसचा आणि हाईटचं काय करत असतो तिथे मल्टिप्लिकेशन करत असतो. या चार कंडिशन तुम्ही इथे समजून घ्यायच्या आहे, या तीन सब कंडिशन आणि ही मेन कंडिशन. मेन कंडिशन इथे काय आहे तुमचा, इथे काय आहे तुमची हाईट सेम आहे, इथे काय आहे बेस सेम आहे, इथे काय आहे दोन्ही सारखे आहे, बेस आणि हाईट दोन्ही सारखे आहे, इथे एकही सारखं नाही, बेसही सारखं नाही आणि हाईटही सारखी नाही. अशा वेळेस हे चारही फॉर्म्युले तुम्हाला लिहून ठेवायचे आहे आणि हे पाठ पण करायचे. पाठ म्हणजे कसे करायचे, ट्रिकने लक्षात पण ठेवायचे आहे आणि हे आपल्याला 1.1 प्रॅक्टिस सेट सॉल्व्ह करण्यासाठी यूज पण करायचे आहे. आता याच्यावरती काही ऍक्टिव्हिटीज तुमच्या पुस्तकामध्ये दिले, त्या ऍक्टिव्हिटीज केल्यानंतर तुमचं सगळं छानपैकी इथे क्लिअर होणार आहे. Okay, let's see student काय शिकलो आपण मगाशी, काय शिकवलं? रिमेंबर this, हे तीन पॉइंट, या तीन कन्सेप्ट आपण शिकलेलो आहोत. पहिलं, ratio of areas of two triangle is equal to ratio of, हे कसं आता हे लक्षात कसं ठेवायचं आणि पाठ कसं करायचं, पाठ नाही करायचं आपल्याला, ट्रिकने लक्षात ठेवायचं. Ratio of areas of two triangle is equal to the ratio of the product of their bases and corresponding height. म्हणजे दोन ट्रायंगल आहे, त्यांचा बेसही सारखा नाही, त्यांची हाईटही सारखं नाही. अशा केसमध्ये काय असतं, अशा केसमध्ये काय असतं लक्षात ठेवा. मी कशा पद्धतीने लिहिते एक एक स्टेप त्याच्यावरून वाक्य तुम्ही काय करायचं, बोलायचंय, वाक्य बोलायचं, हे 4-5 वेळा बोला, वहीत 5-6 वेळा लिहा आणि मग त्याच्यावरून ते वाक्य, कारण आपल्याला एक्झाम्पल सॉल्व्ह करताना ते सेंटेन्स पण लिहायचं आहे, ते तुमचं जे फॉर्म्युला आहे तो पण लिहायचा आहे, मग आपल्याला सॉल्व्ह करायचं, त्याच्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहे. मग काय लक्षात ठेवायचं, देअरफॉर रेशो, ही आडवी रेश म्हणजे काय, ratio of area of two triangle काय झाला, या तीन गोष्टींचा अर्थ काय झालं, ratio of area of two triangle is equal to ratio of, आडवी रेश म्हणजे काय, ratio of product of, ratio of product म्हणजे गुणाकार, प्रोडक्ट म्हणजे काय गुणाकार, product of their bases, product of their bases and corresponding height, and corresponding height. Yes, पहिलं प्रॉपर्टी ही, रिमेंबर दिस.
हे तर क्लिअर झालं. पुढे area of the triangle with equal height, ज्यावेळेस त्यांची हाईट इक्वल असेल, are the proportional to their corresponding bases. म्हणजे area of triangle with equal height, ज्या ट्रायंगलचे हाईट इक्वल आहे मग are the proportional to their corresponding bases. मग तो काय असतो, त्याचा जो एरिया आहे त्यांच्या बेसेसच्या प्रपोर्शनल असतो. म्हणजे इथे आपला फॉर्म्युला काय तयार होतो, इथे काय लक्षात ठेवायचं, area of triangles with equal height, area of a triangle with equal heights are proportional to their corresponding bases, are proportional to their corresponding bases. दुसऱ्या केसमध्ये आपला हा फॉर्म्युला इथे तयार होतो. हाईट सेम असेल तर B1 upon B2 लक्षात ठेवायचं. आता परत उलट, area of triangle with equal bases, ज्यांचा बेसेस इक्वल आहे, त्यांचा बेस इक्वल आहे, त्या केसमध्ये काय येईल, हाईटच्या प्रपोर्शनमध्ये असणार आहे. मग काय लिहिणार, area of triangle with equal bases are proportional to the corresponding height, are proportional to corresponding height. ठीक आहे, तीनही प्रॉपर्टीज क्लिअर झाल्या. आणि अजून एक चौथी प्रॉपर्टी तुम्हाला सांगितली होती, ज्यांचा बेसही सेम आहे आणि हाईटही सेम आहे अशा केसमध्ये 1:1 रेशो असतो. आणि अजून काय सांगितलं तुम्हाला, त्यांचा एरिया पण काय असतो त्या केसमध्ये सेम असतो, त्यांचा एरिया पण काय असतो त्या केसमध्ये सेम असतो. क्लिअर सगळ्यांना? क्लिअर. आता याच्यावरती काही ऍक्टिव्हिटीज आहेत, त्या ऍक्टिव्हिटीज सॉल्व्ह करू, म्हणजे तुमची ही जी कन्सेप्ट आहे ती अजून छानपैकी क्लिअर होणार आहे. समजतंय का? चार कंडिशन समजल्या. A1 upon A2 is equal to B1 into H1 upon B2 into H2, ही पहिली कंडिशन. दुसरी कंडिशन काय, A1 upon A2 is equal to H1 upon H2. तिसरी condition A1 upon A2 is equal to B1 upon B2. आणि चौथी condition A1 upon A2 is equal to 1:1. Clear? डोक्यात फिट सगळ्यांच्या? चारही कंडिशन जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. बरेच विद्यार्थी कमेंट सेक्शनमध्ये आन्सर टाकायला जरा कंटाळा करतात. सो स्टुडंट, तुमच्या ह्या तीनही चारही कंडिशन अगदी क्लिअर कम्प्लीट होणार आहे ज्यावेळेस तुम्ही ही ऍक्टिव्हिटी समजून घ्याल. पुस्तकामध्ये fill in the blanks properly अशा पद्धतीने तुम्हाला MCQs मध्ये येऊ शकतं किंवा तुमचे फ्लो चार्टच्या फॉर्ममध्ये असे बॉक्स बॉक्स दिलेले असतात बोर्डाच्या पेपरमध्ये, अशा पद्धतीने तुम्हाला ह्या ज्या चारही प्रॉपर्टी याच्यावरती अशा पद्धतीचे प्रश्न हे येऊ शकतात. त्याच्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये पण नोट डाऊन करून घ्या किंवा पुस्तक काढा, पुस्तकामध्ये लिहून घ्या. आता सगळ्यात पहिलं काय दिलेलं आहे, ट्रायंगल ABC. काय दिलेलं आहे, एरिया ऑफ ट्रायंगल ABC आणि एरिया ऑफ ट्रायंगल APQ. आता ट्रायंगल APQ ला मी काय करते, APQ ला मी जरा ब्ल्यू कलरने दाखव बघा, APQ हा दुसरा ट्रायंगल आहे, हा काय आहे, दुसरा ट्रायंगल आहे. आणि पहिला ट्रायंगल तर मोठा ट्रायंगल, ट्रायंगल ABC. Okay, मग आता ट्रायंगल ABC मध्ये तुमचा बेस काय असणार आहे, येस, ह्या केसमध्ये तुमचा जो बेस असणार आहे तो बेस काय असणार आहे समजून घ्या. या केसमध्ये एबीसी मध्ये हा तुमचा काय असणार आहे? बेस. हा जो ग्रीन कलरने मी दाखवला आहे हा एबीसी आहे, हा एबीसी आहे आणि हा एपीक्यू आहे. ठीक आहे, ठीक आहे, लक्ष द्या सगळ्यांनी, नीट व्यवस्थित छानपैकी लक्ष द्या. मग आता एबीसी मध्ये बीसी काय आहे तुमचा? बेस आहे. त्याच्यानंतर याची हाईट काय असणार आहे? हाईट तुमची ही असणार आहे. हाईट काय असणार आहे? हाईट तुमची ही असणार आहे. हाईट काय येईल मग तुमची? AR. AR काय असणार आहे तुमची इथे? हाईट असणार आहे. आता आपल्याला दुसरा ट्रायंगल घेतलेला आहे, कुठला? हा APQ. याचा बेस कुठला आहे रे? याचा बेस हा आहे, कुठला? PQ. याचा बेस काय आहे? PQ. आणि याची हाईट काय आहे? याची हाईट सेमच आहे, कुठली? AR. म्हणजे तुमच्या काय लक्षात आलं, ह्या ऍक्टिव्हिटीमध्ये दोघांची काय आहे? हाईट सेम आहे. दोन्ही ट्रायंगलची काय आहे इथे? हाईट सेम आहे. मग हाईट सेम असल्यानंतर काय असतं, काय सांगितलं? They are proportion to their bases. Area जो आहे तो त्यांच्या बेसेसच्या प्रपोर्शन मध्ये असतं. मग आता इथे AR AR काय झालं तुमचं? कॅन्सल. मग त्यांचा एरियाचा रेशो काय येईल? BC upon PQ. काय येईल? BC upon PQ. अशा पद्धतीने इथे येणार आहे. सो अशा पद्धतीने ही फर्स्ट ऍक्टिव्हिटी तुम्हाला इथे दिलेली आहे. आता बघूया आपण आपली सेकंड ऍक्टिव्हिटी. आता सेकंड ऍक्टिव्हिटीमध्ये काय दिलेलं आहे समजून घ्या. ट्रायंगल LMN, बघा हा ट्रायंगल दिलेला आहे LMN. Okay okay, हा मग तिथे काय घ्यायची? बेस आणि हाईट घ्यायची. याची बेस कुठला आहे? हा MN काय आहे तुमचा? बेस आहे. MN तुमचा बेस आहे. ठीक आहे, ठीक आहे. याची हाईट कुठली आहे? याची ही मोठी हाईट असणार आहे. ही काय असणार आहे त्याची हाईट? हाईट कुठली आहे? LP. काय आहे तुमची? LP ही हाईट असणार आहे. ठीक आहे. आता दुसरा ट्रायंगल कुठला दिला? DMN. बघा DMN म्हणजे हा ट्रायंगल बरं का, हे छोटावाला हा ट्रायंगल दिलेला आहे. याचा बेस काय आहे? याचा बेस पण काय आहे? हाच आहे MN. याचा बेस पण MNच आहे. याची हाईट मात्र DQ आहे. याची हाईट काय आहे? ही आहे DQ. म्हणजे काय केलं ह्या केसमध्ये दोघांचा काय आहे? बेस सेम आहे. काय आहे तुमचा? बेस is same. म्हणजे ज्यावेळेस बेस सेम असतो त्यावेळेस काय असतो? त्याचा जो एरिया आहे तो हाईटच्या प्रपोर्शन मध्ये असतो, कारण की बेस बेस तुमचा कॅन्सल झाला, म्हणजे त्याचा एरिया काय येईल त्याच्या हाईटच्या प्रपोर्शन मध्ये. म्हणजे काय येईल? हाईटच्या प्रपोर्शन. म्हणजे इथे तुमचं कोणती कंडिशन तुमच्या लक्षात येते? इथे तुमच्या असे लक्षात येते A1 upon A2 is equal to height जर सेम असेल तर काय असणार आहे? बेसच्या प्रपोर्शन मध्ये असतो त्याचा एरिया. आणि इथे तुमची बेस सेम आहे, बेस सेम आहे म्हणजे त्याचा जो एरियाचा जो रेशो आहे तो काय आहे तुमच्या हाईटच्या प्रपोर्शन मध्ये आहे, हाईटच्या प्रपोर्शन मध्ये. हे आपलं क्लिअर तुम्हाला? ही पहिली केस आणि ही दुसरी केस क्लिअर. जर बेस सेम असेल तर हाईटच्या प्रपोर्शन मध्ये, हाईट सेम असेल तर बेसच्या प्रपोर्शन मध्ये, वाईस वर्सा लक्षात ठेवायचं आहे. क्लिअर सगळ्यांना? Let's move to next. आता बघूया नेक्स्ट कंडिशन. आता नेक्स्ट कंडिशन काय आहे बघा.
M is the mid point of segment AB and CM is a median. AB he ji line आहे त्याचा हा काय आहे? मिड पॉइंट आहे. M is the mid point of segment AB. एबीचा काय आहे? हा मिड पॉइंट आहे. And segment CM is a median. ही काय आहे? मीडियन, मध्यगा माहिती ना तुम्हाला, मध्यभागे याचे मधून जाते आणि 2:1 ह्या पोर्शनमध्ये त्याचे भाग करत असते. ही तिची मीडियन आहे. इन ट्रायंगल ABC, मग ट्रायंगल ABC मध्ये काय आहे? दोन ट्रायंगल तयार झालेले. कुठला ट्रायंगल? AMC. बघा ट्रायंगल दाखवते. पहिला ट्रायंगल कोणता तयार झाला? AMC हा ट्रायंगल तयार झालेला आहे. हा ट्रायंगल तयार झालेला आहे एक. त्यानंतर दुसरा ट्रायंगल तयार झालेला आहे. दुसरा ट्रायंगल कुठला तयार झालेला आहे? BMC. BMC हा एक ट्रायंगल तयार. असे दोन प्रकारचे ट्रायंगल इथे तयार झालेले आहे. मग काय म्हणतात? <clears throat> मग आता इथे काय दिलेलं आहे बघा, व्यवस्थित समजून घ्या. AMC हा ट्रायंगल आहे, AMC. आता याच्यामध्ये काय आहे? बेस काय आहे आणि हाईट काय आहे ती समजून घेऊया. दोघांचे बेस आणि हाईट काय आहे. आता साधी गोष्ट आहे, हा त्याचा मिड पॉइंट आहे. हा मिड पॉइंट आहे म्हणजे हा AM is equal to BM. या दोघांचं मेजरमेंट काय आहे तुमचं? सेम आहे. म्हणजे हा मिड पॉइंट असल्यामुळे ह्या दोघांचं मेजरमेंट काय आहे? हा आणि हा काय आहे तुमचा? सेम आहे. ओके. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर हा मिड पॉइंट असल्यामुळे ह्या दोघांचा जी हाईट आहे, या दोन्ही ट्रायंगलची जी हाईट आहे ती काय असणार आहे तुमची? सेमच असणार आहे. मग आपण ती कुठली घेऊ शकतो? AM घेऊ शकतो किंवा BM घेऊ शकतो. मग आता ट्रायंगल AMC बघा, AMC मध्ये आपण काय करूया? AM त्याचं काय करूया? बेस घेऊया. हाईट काय घेऊया? ही BM. BM काय करूया? त्याची हाईट घेऊया. त्याच्यानंतर पुढे परत पुढचा जो ट्रायंगल आहे BMC, बघा BMC याच्यामध्ये बेस काय आहे? याच्यामध्ये बेस काय? AM घेतला काय काय किंवा BM घेतला तरी चालणार आहे, कारण त्याच्याऐवजी हा घेतला आणि याच्याऐवजी तो घेतला तरी चालणार आहे. AM आणि पुढे त्याची BMC ची AMच घेऊया आपण. आता बघा, इथे बघा, इथे बघा, या BMच्या ऐवजी आपण काय करू शकतो? परत AM replace करू शकतो. BMच्या ऐवजी आपण काय करू शकतो? इथे AM AM replace करू शकतो. AM AM cancel. So 1:1 ratio काय असणार आहे त्यांचा? 1. म्हणजे ह्या केसमध्ये बेस आणि हाईट दोघांचे सेम आहे. त्या केसमध्ये तुमचे जे ट्रायंगल आहे त्यांचा जो रेशो असतो तो त्यांच्या तो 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 किती असतो? 1:1 असतो. 1:1 हा रेशो असतो. सो या ऍक्टिव्हिटीजमधून तुम्हाला हे ज्या तीन प्रॉपर्टीज आहे, या तीनही प्रॉपर्टीज नाही, चार प्रॉपर्टीज आहेत, या चारही प्रॉपर्टी छानपैकी इथे क्लिअर झाल्या असतील. कुठल्या चार प्रॉपर्टी चला समजून घेऊया. आणि मग हा व्हिडिओ मी इथेच थांबवणार आहे आणि मग प्रॅक्टिस सेट 1.1 सॉल्व्ह करणार आहे. आता ऍक्टिव्हिटी पण सांगितला, हे पण समजावून सांगितलं. हे काय समजावून सांगितलं, काय समजावून सांगितलं, जरा मला कमेंट सेक्शनमध्ये लिहा. ज्यावेळेस बेसही सेम नसतो आणि हाईटही सेम नसते त्यावेळेस त्यांचा रेशो काय असतो, रेशो काय असतो त्यांचा असतो बेस आणि हाईटच्या प्रोडक्टच्या प्रपोर्शनमध्ये असतो. ठीक आहे, ज्यावेळेस त्यांची इक्वल हाईट असते, इक्वल हाईट असते त्यावेळेस त्यांच्या एरियाचा रेशो काय असतो, their ratio of their area is proportional to their bases, their ratio of bases, बेसेसच्या प्रपोर्शनमध्ये. When they are having equal bases, त्यांची बेस इक्वल असेल, बेस इक्वल असेल तर त्या केसमध्ये काय असतो, त्यांच्या areas of triangle with equal bases proportional to their corresponding height असतो. ओके, आणि अजून एक चौथी केस सांगितली होती, बेसही सेम आहे आणि तुमची हाईट पण सेम आहे, in that case the ratio is 1:1 or the area of both this triangles are equal. So ह्या चार कन्सेप्ट सगळ्यांच्या छानपैकी क्लिअर झाल्या का बघा. एवढं डिटेलमध्ये का सांगते, कारण 1.1 त्याच्यावरती डिपेंड आहे आणि या चारही कन्सेप्ट तुम्हाला पेपरमध्ये लिहायच्या आहे, न बघता लिहिता आल्या पाहिजे, न बघता लिहिता आल्या पाहिजे. पहिलं तर मी सांगितलंच आहे, दुसरं पण area of triangles with equal heights are proportional to their corresponding bases, area of triangle with equal bases are proportional to their corresponding height. आणि चौथं दिलेलं नाही तुम्हाला, चौथं काय लिहू शकतो, area of a triangle with equal bases and equal heights are proportional to their is proportional to 1:1, is proportional to 1:1. So अशा पद्धतीने आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या मी जवळजवळ चार कन्सेप्ट ह्या प्रॅक्टिस सेट 1.1शी रिलेटेड इथे छानपैकी क्लिअर केलेला आहे. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण आपला फायनली प्रॅक्टिस सेट 1.1 सुरू करतोय आणि पैकीच्या पैकी मला 100% खात्री आहे की तुम्ही 1.1चे पैकीच्या पैकी मार्क्स मिळवणार म्हणजे मिळवणार म्हणजे मिळवणार, कारण तुमच्या या चारही कन्सेप्ट अगदी डिटेलमध्ये क्लिअर झाले असतील. कुठल्या चार कन्सेप्ट? ज्यावेळेस बेस आणि हाईट सेम नसतात, बेस सेम असतात, हाईट सेम असतात, दोघंही सेम असतात. ओके, बेस आणि हाईट सेम नसेल तर दोघांचं मल्टिप्लाय करायचं, B1 into H1, B2 into H2 करायचं. हाईट सेम असेल तर B1 upon B2 असतो, बेस सेम असेल तर H1 upon H2 असतो आणि दोघंही सेम असेल तर 1 अपॉन 1 असतो. क्लिअर? ओके, क्लिअर सगळ्यांना? आवडत असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.